तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे आता गणपतीची माती मळली जाता. आजपासून सुरुवात झाली आहे गणपती बनवूक, म्हणजे सध्या अजून बनवूक नाही पण पहिली प्रोसेस आहे ती चालू केलेली आहे माती वगैरे मळूची.
कशी दवरली?
हे बघा पेंटर आहेत आमच्यासोबत,
राहू दे, टाकायचं
ज्यांची शाळा आहे गणपती शाळा, ते यशो काका, त्यांचे सहकारी बाकीचे <laughs> म्हणजे मी पण त्याच्यातलो. तर पहिलंच आज म्हणजे गणपती काढणार आहोत आणि पहिली माती वगैरे मळून घेतो.
खायला पाणी मी म्हटलं जास्त झालं.
हे आधीपासून बनवलेलं होतं मिक्सरला लावून. मिक्सर म्हणजे हो असो मिक्सर आहे, नाही तर म्हणजे असो असो मिक्सर आहे ह्यो, ह्याच्यात कागदांचो या
ह्याच्यात पाणी घालून घेतो.
Eco friendly. अरे कौस्तुभ पण आल्यात आमच्यासोबत पुण्यावरून डायरेक्ट आपल्या गावात. लाईट गेली त्यामुळे जरा काम उशिराने चाललं. तर पहिली माती वगैरे मळून घेऊया आणि कशा प्रकारे आपण आता गणपती बनवणार आहोत तुमका दाखवतो.
ह्याच्यात माझ्याकडे
तर आमचे ब्लॉगर माती मळायला घेतलेली आहे.
अशी माती मळतो.
माती जरा चांगली होऊया. आजच्या आज जर गणपती काढूच वाटलं तर सर यावं.
तर आता माती वगैरे मळून झाली आहे आणि काय म्हणतो, हा नारळ नारळ ठेवलं होता, गाराणा वगैरे घालतात.
शंखजिरा पावडर.
काय काय
आणि ह्याच्यात पाणी लय टाकू नको, मातीवर म्हणजे झालं.
चला गाराणा घालू उभे राहा.
चला सगळं एका बाजूला
मी इकडे ह्या साईडला आहे.
बाबा देवा गणपती गजानन सुरुवात करतो, व्यवस्थित सगळं काम होऊन दे, काय अडचणी येऊ नको, काय नको.
तर गाराणं वगैरे घालून झालं आणि आता नारळ फोडलं जातं.
बस बस लय तरी लयच पडलं.
<laughs> फोडी करू घ्या. आणि हे पीस असत, ह्याच्यात आता माती भरूची आहे.
तर त्याच्या
तेच ते पीस आणि साचा, सॉरी Okay
You are from Marathi.
ते
नाही बरोबर आहे, बरोबर आहे. ओके उगाच बोलते, बरोबर आहे.
आता हे तीन पीस घेऊन बसा तुम्ही, बघूया मग.
आता हे आपल्या पीसच बोलले, लक्षात ठेव, साचा नाही पीस. हां ठीक आहे, साचा आपल्या भरून घेऊचे आता. पूजा वगैरे झाली आहे, सर्वेश पण इलो. हात दाखव, भजनाक चाललास का दोघे?
हो.
<laughs>
सुरुवात केला ना त्याचा वजन नाही.
आता थोडं ते आता थोडं वेळ बंद कर.
ह्यावर्षी टी शर्टांचा लवकर बघूया.
हे आता थोडं वेळ बंद कर.
होय होय.
ए धर पोया कर.
ह्या साईडला पण साचा वगैरे ठेवलेले इकडे.
चाय इलेली आहे, चाय पिऊन कामाक जाता.
काकीने चाय पण आणल्यानी.
इधर.
चाय घेवा.
आणि मारी खा.
मारी पण हा.
आ, घे बाबा घे.
पेटा माझ्या.
ते आता पुढे.
या पोळा ठेव धर.
ते चाय घे. कसू पुढे दे.
हो.
आणि तुझं नाव पण सांगा.
कोण आलं?
<laughs>
ते चाय घ्या जरा.
सरळ विचार.
बाय नाव का? बाय हो नाव का?
बंटी घे, बंटी घे.
माझं नाव काय असतं?
मेरे पांडू ले ले.
हे बिस्किट पण घ्या.
माती
तुमका घ्या.
बघ आता साचा भरून घेतल्याने पावडर वगैरे मारतात.
कोणी
ब्लर दिसतो जरा.
एकदम लावतो. किती वाजता आता?
बघा मोठो गणपती काढूचो सुरुवात झालेली आहे.
हो.
गणपती बाप्पा मोरया.
उचलता पण.
मोठो पीस
बोल, कसली पावडर असते ती?
तोंडाक लावची पॉन्ड्स पावडर.
शंखजिरा पावडर.
<laughs> हा
कसली?
तिचं नाव शंखजिरा पावडर.
शंखजिरा पावडर वापरतात.
कशासाठी लावतं?
गणपती सुटूसाठी तो काय म्हणजे चिटकणार नाही माती.
सुटासाठी. समजलं?
मस्त प्रश्न होते तुझे. <laughs>
मांडा आपल्या.
कामगारांनी घेतल्याने हातात कामा करू आता.
तू काय मोठं आहे?
आणि मी तुमका दाखवचो प्रयत्न करते. आमचे ब्लॉग बघत राहा तुम्ही. अजून एक दोन कामगार ते जरा सुट्टीवरती आहेत सध्या, त्यामुळे लवकरच येतील ते.
एक वाटे पाऊस येता काही.
कोण?
तांबट.
तांबट.
मिस्टर तांबट.
आणि ज्यांचं कार्यशाळा म्हणजे ही गणपती शाळा ते आपले बसलेले आहेत काका अशोक काका. का आला?
नाही तिकडे झालं बाहेर.
<laughs> म्हटलं तू मानबीन खाली घालून बसलो म्हणून.
तांबट नाही मग काय पाहिजे?
आणि आजच लालबागच्या राजाचा पण पाद्यपूजन सोहळा झालेलो आहे. मंगळवार आहे, चांगला दिवस आहे.
नाव तुला माहिती असतं ना.
लवकरच सुरुवात करू होईल. बघता बघता दिवस कधीच येतील गणपतीचे.
हो, मी हयच असतो म्हणजे तू गणपती घेतो काय परत?
ते तू पुन्हा हे आता लगदो मळूक घेतल्या ना आता.
हे तुटलेले आहेत ना चांगले.
कौस्तुभ चाय वगैरे पिऊन.
येवा.
ह्या पुढे झालं का ते पोताय खांतो समजा.
Few moments later.
तर हे बघा जेवण वगैरे येलं सगळेजण. आणि आता साचे भरून झालेले आहेत.
हे पण ठेव, पण ठेव, ते पण ठेव.
आता जॉईंट मारूक घेतो.
हे पण ठेवून घ्या.
आणि यश इलो जेवण.
अजून वरचा पीस भरूचा.
जो पाट ते जवळ घे येऊ.
कोणतो ह्यो?
आधी पहिलं त्यांना सांगतो पुरं मारून घे, नंतर सांगेल.
तू भरतो ना या?
चला ये.
हे ब जमता नक्की सरळ मळ.
काय करतो तेवढा
एवढा साधून सगळं किती धरतो?
होय.
पुरा झाला.
आरामात आण.
नाही आणला होता तसा होता.
त्यात काय तुटलेला होत नाही पिसा.
तर यश आता हे माती मळता आणि जे बाकीचे साचे आहेत ते भरू घेतात.
काय घे आता दुसरा दुसरा आणलास ना, आडवे ठेव, आडवे ठेव.
शेवटचो पीस आहे ह्यो.
हे आता ठेव दोन्ही सावकाश आडवे होता.
आणि बाकीचे हात वगैरे आहेत ते अजून बनवूचे,
त्याला सांभाळून बरोबर आहे तो कोसळ.
ओके, पाठी जा, पाठी जा, पाठी जा.
डोका वगैरे. तर हे सांधे भरतात.
आधी जा,
नाही आता लावला, आता काय नाही.
तर पूर्ण हे सांधे वगैरे भरतले, जेव्हा सुकतलो तेव्हा मग गणपती तुमका दाखवतो.
ह्या ह्या घेऊ घ्या. ह्या त्याका जोड बघूया, ह्या जोड.
पुढे पुढे.
तर तोपर्यंत वाट लागली याची.
जरा मागे घे.
चला माती मळूया आम्ही तोपर्यंत.
ठेव ठेव. हा जोडता
तर ह्यो शेवटचो पीस आहे म्हणजे साचा, तो आता भरल्याने
सावकाश ठेवायचं कोसळ.
होते तो झाला.
हे बघा असा
उचलून ठेव, उचलून ठेव, उचलून ठेव.
उचलून ठेवा, उचलून ठेवा. जक्को पूर्ण बॉडी निघतली आता
मारतोय.
सगळी मार.
ते सांधो भरून दिलो का मध्ये होते पाट लावाय उभो.
एवढंच आहे.
मधी.
हा उचला होतो.
एवढंच होतंय. एका लागलो खालच्या पिसाक लागला त्याच्या
तेवढंच आहे, तेवढंच.
तो काय नाही तेजस, तो जरा ना पिसा भरताना जाड झाली आहे.
ए होय ना, त्यातल्या असं काहीतरी लहान झालं.
आता आतमध्ये जे सांधे हे करायचे भरायचे, पहिली मातीन नंतर लगद्यान, असे दोन लेअर आहेत.
लेवलला पण तो जरा होय ना, काहीतरी लहान झाला बॅट
पाट लावून भेटलो बा.
पाट लाव एक पाट लाव.
आणि बाकीचे हात वगैरे ते उद्या,
काय झाड झालं.
ते जाड झाला तेजस.
आता खूप टाइम झाला. आणि यशने आमच्या माती मळून ठेवल्या ना बघा केवढीशी.
अरे ते मध्ये जाड झाला तेजस, मध्ये मध्ये.
ह्यो लगदो आम्ही मळलो आणि यशने माती.
झालं असतो.
असं ते तेजस काय होतं नाही, भरून टाक.
अरे ता पीस यावं तुम्ही.
हा
उद्या स्पीकर आणून ठेव खाली.
स्पीकर वर ठेव का हे ह्या मशीन खाली आणून.
तर असे पूर्ण सांधे भरून घेतले जातात, बाजूबाजूचे राहिलेत ते.
दणकावून गाणी लावायची.
बाईक मारूची असली की रविवारची मारायची.
A few inches later.
तर आता हे बघा, गणपती पूर्ण 1-2 दिवस ठेवलं सुकत होतं हे साचा, आणि आता त्याचे सगळे पार्ट आहेत ते काढले जातात.
पाऊस हा बारीक बारीक.
बघूया बॉडी कशी दिसतं आता.
हो, पाटण लागता.
ह्यो काल काढलेला, त्याच्या आदल्या दिवशी पहिल्या स्टार्टिंगला तो बनवलेलो आपण.
हे निकाळता का बघा, पुढचं पुढचं त्याच्या वरतून हाणून
तर आता ह्यो बघूया.
येतो येतो, वरणा काढू का?
काढा. थांबा, हालून काढा बघ, सुकलो का बघ.
नाही निघाल. हा कुठला?
निघालो, सुटला.
म्हणून पावडर मारली आता पहिली ती.
पाय पाय
हे बघा अशी बॉडी दिसतली बाजूचा, हाताकडची बाजू.
तिकडे पण रवला आहे या रवता बघा या. तो लगदो चेपलो जात नाही हा व्हायचा, त्याच्यामुळे व्हायचा रवता.
लावतो.
दाबला असेल.
लगदो दाबीत नाही, असं वरच्यावर लगदो ठेवता रवता.
हे बघा आता रेडी पोझिशनमध्ये एक निलेनी गणपती पण येऊन दाखवते.
तुझी रेडी पोझिशन.
आणि बाकीचे अजून त्याचे हात वगैरे बनवूचत, ते आता बनवू. बाकी गणपती बघा, म्हणजे बॉडी फक्त, दागिने वगैरे पण चांगले दिसतात क्लिअर. तर आता एक गणपती झालेला बनवून, फक्त आता त्याचे पार्ट्स वगैरे बनवू शकत, म्हणजे हात वगैरे. तर हे बघा आता याच्यामध्ये हाताचं साचा आणि डोक्या वगैरे त्याचं आता आपण माती भरतो. आणि मगाशी काकांनी सांगितले नाही की आपण इको फ्रेंडली गणपती बनवतो, जे म्हणजे पर्यावरणपूरक. तर मातीचा कमी वापर आणि लगद्याचा जास्त वापर असं केलं जातं. याच्यासाठी थोडी माती आणि लगदो वापरलेलो आहे. ह्याच्या आधी पण मी तुमका सांगितलं आहे, जेव्हा मी माती मळत होतो तेव्हा. तर <laughs> नाश्ता पण आणून ठेवले ना काकी आताच. तर आता नाश्ता वगैरे करू आणि जो काय हात वगैरे आहेत ते आता बनवून घेतलेले आहेत. आता आम्ही पण थोडी थोडी मदत करतो ह्यांका. तर आता पूर्ण झालो की तुमका दाखवू आम्ही. तर चला कामाक सुरुवात करूया. तर आता हे बघा नवीन जो आपलं गणपती, मोठो गणपती होतो त्याचा हे करतो अनावरण,
दागिने बिगिने भरपूर.
मस्त येईल.
त्या काढू हो इला आता तर.
त्याशिवाय साईडचा काढू शकत नाही.
त्या सांभाळून घ्या, सांभाळून इकडे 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 इकडे. माहिती आहे, सांभाळून घ्या, त्यांची लय गॅरंटी.
ह्या बघा, ह्या ह्या पडलेला, ह्या बघ, एवढा एवढा.
तात्या जरा म्हणून पडलं तर इकडचं का नाही आलंय मोठं.
तर मित्रांनो आता सगळे साचा म्हणणं आपले जे जॉईंट वगैरे आहेत ते काढून झाले आहेत. आणि माझ्या हातामध्ये गणपतीचा हात हा, जो मोदक वगैरे आपण किंवा लाडू वगैरे ठेवतो तो, तर तो हे आपण जरा साफ करून घेतलं, जे सांधे वगैरे भरूचे आहेत ते भरतात ते बघा सगळेजण.
चेहरा गणपतीचं या साईडला आणि हर्षद इकडे पूर्ण बॉडी म्हणजे जो गणपतीचं शरीर त्याची हा धड वगैरे ते फिनिशिंग करता.
धड
फिनिशिंग म्हणजे जे काय मध्ये मध्ये राहुलेत ते सांधे वगैरे भरता. तर हे कसे बाजूक हे बघा दिसतात, ते आता काढायचं आपण आणि प्लेन करायचं, एकदम खरं वाटलं पाहिजे.
पाण्याचा ब्रश
आणि तेजस वगैरे आणि गेलेत काहीतरी बाहेर वैभववाडी, त्यामुळे आता ही आम्ही अशी जी कामं आहेत बाकीची ते थोडीफार करतो.
वैभववाडी.
हे बघा.